नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे दादा यांच्या मुंबईतल्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. आजच्या दिवसभरातल्या प्रचंड मोठ्या घडलेल्या घडामोडी यांचा आपण थोडक्यात आढावा घेणार. आजच्या पोस्टमध्ये काय असेल बरे? एक, आंदोलनाची आजची स्थिती नेमकी काय होती आणि जरांगे दादांनी आजचा निरोप काय दिलाय सगळ्यांना. दुसरा भाग, हायकोर्टातील केसची सुनावणी सुरू झाली, महत्वाची घटना. तिसरी घटना, पोलीस यंत्रणा वाढवली. चौथा, कोर्टात कोर्टामध्ये शासनाचा महाधिवक्ता कोर्टाने आदेश द्यावेत, आम्ही लगेच कारवाई करू असं म्हणतो, ह्या पाठीमागचं इंगित काय? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असं म्हणतात, कोर्टाच्या आदेशाचं शासन पालन पालन करेल. त्यानंतर तृप्ती देसाई काय म्हणतात आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज खासदार आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य, त्यांचं पत्र, याचा आपण उल्लेख करणार आहोत. मित्रांनो, मनोज जरांगे दादा यांच्या आंदोलनाचा आजचा हा चौथा दिवस आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस ढासळते. एक तर आतापर्यंत सात आठ आंदोलनं, प्रत्येक आंदोलनामध्ये महात्मा गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी केलेलं उपोषण आणि सगळं अमरण उपोषण. शासनानं सांगितलं की आम्ही अशा पद्धतीनं करतो, तुमच्या उपोषणाला माघार घ्या, तर <clears throat> ऐन वेळेला उपोषण माघार घ्यायचे. तब्येत अत्यंत डाऊन झालेली होती. म्हणजे बच्चू कडू आमदार आहेत, ते म्हणतात, माजी आमदार म्हणतात की त्यांनी आता उपोषण करण्यासारखी त्यांची शारीरिक स्थिती राहिलेली नाही. <clears throat> मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये आलेले जे आंदोलक आहेत हे अगणित आहेत, प्रचंड मोठ्या संख्येने आहेत. त्यांच्यामुळं मुंबई बंद पडेल आणि बंद पडले अशा पद्धतीची परिस्थिती आहे. रस्त्यावर सी एस एम टी जे रेल्वे स्टेशन असेल, महानगरपालिका, जहांगीर आर्ट गॅलरी, जिथं बघेल तिथं मराठा आंदोलक तुम्हाला दिसत आहेत. अर्थात पहिल्या दोन दिवसाची जी आर्थिक परिस्थिती होती की या आंदोलकांना काहीही व्यवस्था मिळू नये, यांच्या पिण्याच्या पाण्याचं पाणीसुद्धा यांना मिळू नये अशी व्यवस्था, खाद्यपदार्थांच्या गाड्या, हॉटेल सगळं बंद.
इतकी वाईट परिस्थिती केली होती. आता सगळा समाज जागृत झालाय. या सगळ्यांनी आपल्या या आंदोलकांना खाद्यपदार्थ, जेवण, वेगवेगळे चटणी, भाकरी सगळं पाठवून द्यायला सुद्धा इतकंच काय, पाण्याच्या बाटल्या आणि पाण्याचे बॅरल सुद्धा पाठवलेले आहेत. हेच सोडा, मुंबईमध्ये अनेक लोकांनी, मुसलमान समाज, प्रत्येक जण म्हणजे शिंदे साहेब असतील, गोरे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी मदत केलेली आहे. मागासवर्गीय समाजाने मदत केलेली आहे. ही एक जमेची बाजू. आणि मराठा समाज आणि इतरांच्या बरोबर त्याचे असणारे संबंध ही किती चांगले आहेत. एका विशिष्ट समाजाचेच तेवढे संबंध चांगले नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती दिसून यावी असं आज परिस्थिती दिसते. मराठा आंदोलक हवालदिल झालेत. जसे दिवस वाढतील, अर्थात त्यांनी दोन महिन्याची शिधा घेऊन आलेले आहेत, अमरण उपोषण होणार आहे हे त्यांना माहिती आहे. दादा सहजासहजी माघार घेणार नाहीत कोणत्याही परिस्थितीत. आपल्या दादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, माझ्या निर्णयावर मी ठाम आहे, उपोषण थांबवणार नाही, शासनानं तात्काळ निर्णय घ्यावा. हा आजचा निकाल आहे दादांचा. उपोषणावर ठाम, शासन गडबडलंय आणि हे आंदोलन हायकोर्टामार्फत नियंत्रित करतंय अशा पद्धतीची परिस्थिती दिसून येते. स्वतः निर्णय घेत नाहीत, सगळं ढकलतायत कोर्टावरती. कशा पद्धतीनं बघा, आज सकाळी जी पोलीस यंत्रणा मुंबईमध्ये लावलेली आहे, भले त्यांच्याकडे अगदी बंदुका, ए के फोर्टी सेवन सारख्या तयारी तयारीनिशी सगळे असे यंत्रणा आणलेले आहे. ह्यामुळे शंका येते. अशा पद्धतीनं तयारीनं ज्या वेळेला पोलीस यंत्रणा ही वाढवली जाते, संरक्षण ज्यावेळेला वाढवलं जातं, शासनाची तयारी ज्यावेळेला, त्यावेळेला सर्वसामान्य माणसाला किंवा आंदोलकांना कदाचित वाटलं नसेल, पण ती शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे. शासनाच्या मनात काय चाललंय, फडणवीस साहेबांच्या मनात काय चाललंय. आज कोर्टामध्ये जी सुनावणी झाली, पुढची यंत्रणा आपण हे करतो, त्यामध्ये शासनाच्या महाधि महाधिवक्तानं एक स्टेटमेंट केले, अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट, सगळ्यांनी विसरू नका. कोर्टाने आदेश द्यावेत, आम्ही लगेच कारवाई करू. अरे असं कसं म्हणता? तुम्ही स्वतंत्र शासन आहे, शासनाला कारवाई करायला, निर्णय घ्यायला तुम्ही स्वतंत्र आहात आणि तुम्ही जर चुकीचे वागत असाल तरच कोर्टाची पायरी चढणार आहे. मग तुम्ही अशा पद्धतीनं कसं काय म्हणू शकता?
कोर्टाचा वकील म्हणजे शासनाचा वकील जो आहे तो कसं काय म्हणतो की कोर्टाने आदेश द्यावेत, म्हणजे कोर्टाच्या अंगावर ढकलायचं आहे त्यांना. याच वेळेला फडणवीस मुख्यमंत्री ते काय म्हणतात, कोर्टाने कोर्टाच्या सगळ्या आता सकृत दर्शन असं दिसतंय की कोर्टाच्या आदेशांचं पालन झालेलं नाही, बरेचसे आदेश जे आहेत ते धुडकावले गेले आहेत, आम्ही या संदर्भात कोर्टाच्या आदेशाचे पालन करू. म्हणजे आतापर्यंत ते करत नव्हते. मला एक सगळ्या वकिलांना एक विनंती करायची आहे, गेले चार महिन्यापूर्वी हे आंदोलन होणार अशी ज्या वेळेला नोटीस अप्रत्यक्षपणे आणि सगळ्या माध्यमात थेटपणे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती घातलं होतं देवेंद्र मनोज जरांगे दादांनी, मग त्यापासून आतापर्यंत फडणवीसांनी काय तयारी केली या आंदोलनाची? जर हे कोर्टाच्याच तर्फे सगळं करायचं होतं तर असा त्यांना प्रश्न विचारायला नको का? विचारला गेला पाहिजे. मला एक दुसरी गोष्ट महत्त्वाची वाटते, अनेक म्हणजे संभाजीराजे असतील, अनेक जण या उपोषणस्थळी येऊन मनोजदादा जरांगे पाटलांना आपल्या आपला पाठिंबा व्यक्त करतायत. त्यामध्ये एक महत्त्वाचं नाव आहे सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई. त्याने एक अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय मित्रो. त्या म्हणतात, मनोजदादा जरांगे हे शरण जात नाहीत म्हणून त्यांना बदनामीची बदनाम करण्याचा प्रयत्न अनेकाकडून होतोय. किती महत्त्वाचं स्टेटमेंट आहे बघा. त्याच वेळेला वकील गुणरत्न सदावर्ते हे ज्या पद्धतीनं व्यक्त होतात ते व्यक्त होणं म्हणजे आंदोलकांना फूस लावण्यासारखं आहे आणि तुम्ही काहीही करा, गोंधळ घाला असं म्हणण्यासारखं नाही का? ते जरांगे कधीही म्हणत जरांग्या, त्यांची मिसेस सुद्धा जरांग्या, तू खाली खेचलं पाहिजे, तुला आलं. अरे सभ्यता नावाची चीज आहे ना. तुम्ही तुमचं जे भाष्य आहे, तुमचं जे भाषण आहे, तुमचं भाषणच दाखवतात. तर अशा वेळेला तुम्ही जर का नियंत्रित आणि योग्य रीतीनं जर वागला तर मला वाटतं की आंदोलक हे गंभीरतेनं आणि टोकाची भूमिका घेणार नाही. तुम्हीच त्यांना उकसवायला जाता. अशा काही घटना घडतायत की आंदोलक उकसले जावेत अशा पद्धतीनं प्रयत्न होतो, हे सुद्धा चुकीचं आहे असं मला म्हणायचं आहे. आहे आंदोलकांच्याकडून आज झालेल्या काही घटना चुकीच्या असतीलही, मला काही त्याबद्दल म्हणायचं नाही. त्या प्रशासनानं दुरुस्त कराव्यात, त्यांना नियंत्रित ठेवावेत ह्याच्याविषयी नाही, आणि कोर्टाने सुद्धा हे केलेलं आहे.
कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की दक्षिण मुंबईतून आंदोलकांना आता कमी करा उद्या दुपारी चार वाजेपर्यंत. योग्य असेल तर जरांगे मनोजदादा जरांगे पाटलांना योग्य ती नोटीस द्या. आंदोलक दक्षिण मुंबईत गाड्या अडवतायत आंदोलकाकडून, खुद्द कोर्टाची गाडी अडवली गेली असं कोर्टाने सांगितलंय. सुरक्षा व्यवस्था राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्या जबाबदारीचं राज्य सरकारनं पालन करावं, फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोर्टामध्ये आज जो चर्चेला, जरांगेंच्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे असं कोर्ट म्हणतं. प्रसंगी आम्ही उपचार घेण्यासाठी सुद्धा सांगू. असे अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या आणि मला सगळ्यात महत्त्वाची शेवटची एक घटना वाटते ती तुम्हाला मी सांगतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज जे खासदार आहेत आणि जे राजर्षी शाहू महाराजांचे वारस आहेत, ज्या राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनला पन्नास टक्के आरक्षण इथल्या भूमिपुत्रांना समाजाला दिलं, ते मा त्या राजर्षी शाहू महाराजांचं आज एक महत्त्वाचं पत्रक घेऊन संभाजीराजे छत्रपती आलेले होते. त्यांनी असं स्पष्टपणे लेखी स्वरूपात सांगितलंय, जरूर तर पन्नास टक्क्याची आरक्षणात आरक्षण मर्यादा वाढवा. दोन्हीकडे त्यांचीच सत्ता आहे, सहजासहजी होणं शक्य आहे. तीनशे सत्तर सारखं कलम जर का एका दिवसात हटवत असतील तर आरक्षण मराठ्यांना देण्यासाठी काय काय अडचण येते भाजपला? कारण आता नोकरी असेल, शिक्षण असेल यासाठी वंचित राहणारा जो मराठा समाज आहे हा आता गप्प बसणारा नाही. काळाच्या ओघामध्ये ह्या गोष्टी वाढवा, आता तुम्हाला जरूर तर पन्नास टक्क्याची आरक्षण व्यवस्था वाढवा असं राजर्षी शाहू सॉरी राजर्षी शाहू महाराजांचे वारस शाहू छत्रपती महाराज खासदार कोल्हापूरचे यांनी स्पष्टपणे शासनाला सांगितलं आणि आपला पाठिंबा हा मराठा समाजाच्या आंदोलनाला दिला आहे. मित्रो, आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे कोर्टानं मनोजदादा जरांगेंची घेतलेली काळजी. हां, बरोबर आहे, आपल्या आंदोलकाकडून जर का काही अतिशयोक्ती काही करण्यात येत असेल तर त्याच्यावरती चाप लावण्याचा दिलेला आदेश, पण सरकारच्या मनात काय शिस्त आहे हे आंदोलकांनी आणि समाजानं सुद्धा बघितलं पाहिजे. कारण पोलीस यंत्रणा ज्या पद्धतीची दांडुके घेऊन नाही आहेत तर वेगळंच काहीतरी हत्यारं घेऊन आलेत, इकडं सुद्धा लक्ष द्या. कारण त्यांचा महाधिवक्ता म्हणतो की कोर्टानं आदेश द्यावेत, कोर्टानं आदेश दिला असता आम्ही सगळ्यात तुमचे आदेश लगेच तात्काळ पालन करू, आणि तीच भाषा फडणवीस साहेबांची आहे.
वेळेत लक्षात घ्या असं मला वाटतं. मित्रो, या आंदोलनाचा कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, हे आजचं मनोजदादा जरांगे पाटलांचं स्टेटमेंट आहे. मित्रो, आजच्या या पोस्टवरती आपण व्यक्त व्हा, कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.